22 ऑक्टोबर 1764 बक्सारच्या लढाईनंतर अलाहाबादच्या तहानुसार ब्रिटिशांना अधिकार मिळाले. 1765मध्ये बंगालमधील दिवाणी अधिकार कंपनी सरकारला मिळाले. त्यासाठी इंग्रजांनी भूसुधारणा पद्धती राबवल्या. भारतीय महसूल इंग्रजांना माहीत नसल्यामुळे त्यांनी ते काम भारतीय अधिकाऱ्यांना दिले. नंतर आलेल्या गव्हर्नरने वॉरेन हेस्टिंगने त्यात बदल करण्याचे ठरवले. वॉरेन हेस्टिंगने रोगापेक्षा जालीम उपाय केला. म्हणजे त्याने फक्त महसूल वाढवण्यावर भर दिला. वॉरेन हेस्टिंगने कर गोळा करण्यासाठी 1772मध्ये मध्यस्थाची नेमणूक केली. त्यांना 5 वर्ष कर गोळा करण्याचे अधिकार देण्यात आले. त्यात जमिनीचे लिलाव होत असत. मध्यस्थी जरी भारतीय असले तरी ते इंग्रजापेक्षा शेतकऱ्यांची जास्त पिळवणूक करत असत. कर न दिल्यास सावकार किंवा व्यापारी शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेत असत. आणि त्या कारणामुळे पुढील सुधारणा ज्या आहेत ह्या इंग्रजांनी असं ठरवलं की हे आता आपण यामध्ये काहीतरी सुधारणा करायला पाहिजे. पहिली पद्धत जी आहे ती आपण बघू, कायमधारा पद्धत. 1789मध्ये गव्हर्नर जनरल कॉर्नवॉलिस याने जॉन शोअरच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. कायमधारा पद्धत 1793मध्ये कॉर्नवॉलिसने अंमलात आणली. या व्यवस्थेमध्ये जमिनीची मालकी जमीनदाराकडे होती. सरकार व जमीनदार यांच्यात महसुली वाटा निश्चित करण्यात आलेला होता. कायमधारा पद्धतीची सुरुवात 1793मध्ये कॉर्नवॉलिस याने केली. शिफारस जॉन शोअर यांनी केली होती. यामध्ये जमिनीची जी मालकी आहे ही जमीनदाराकडे राहत होती. कायमधारा पद्धतीमध्ये जमीनदार शेतकऱ्यांकडून कर गोळा करून इंग्रजांना देत असत. या पद्धतीमध्ये शेतकरी व ब्रिटिश यांचा थेट संबंध येत नव्हता. हे वाक्य महत्त्वाचं आहे. या पद्धतीमध्ये शेतकरी व ब्रिटिश यांचा थेट संबंध येत नव्हता. इंग्रज आणि जमीनदारामधली कराची रक्कम ही निश्चित होती. कायमधारा पद्धत लागू असलेले जे प्रदेश आहेत ते बंगाल, बिहार, बनारस, ओरिसा, कर्नाटक आणि उत्तर भाग. कायमधारा पद्धतीचे दुष्परिणाम. 1. शेतकऱ्याची पिळवणूक झाली. कर वेळेवर भरण्यासाठी शेतकरी सावकारांकडून कर्ज घेत असत. शेतकऱ्यांच्या जमिनीचे जमीनदार मालक बनले. हे सर्व दुष्परिणाम आहेत कायमधारा पद्धतीचे.
या ठिकाणी आपली कायमधारा पद्धत ही संपलेली आहे. परीक्षाभिमुख माहिती आहे, फक्त डायरेक्ट नोट्स आहेत. कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जर कायमधारा या विषयावर प्रश्न विचारला तर शक्यतोवर या पॉईंटच्या बाहेर हा प्रश्न नसणार आहे, हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावे. यानंतर आपण बघणार आहोत रयतवारी पद्धत. रयतवारी पद्धत 1820मध्ये थॉमस मनरो आणि अलेक्झांडर रीड यांनी या योजनेची सुरुवात केलेली आहे, या पद्धतीची सुरुवात केलेली आहे. कायमधारा पद्धतीमधील उणिवा दूर करण्यासाठी या पद्धतीमध्ये जमिनीची मालकी शेतकऱ्यांकडे होती. कायमधारा पद्धतीमध्ये जमिनीची मालकी ही जमीनदाराकडे होती. हा पॉईंट इथं लक्षात ठेवण्यासारखा आहे, म्हणून तो मी बोल्ड केलेला आहे, याकडे लक्ष असू द्या.
रयतवारी पद्धतीमध्ये जमिनीचे मोजमाप केले जात होते. जमिनीच्या पतीप्रमाणे वर्गीकरण केले जात होते व त्यानुसार महसूल ठरवला जात होता. रयतवारी पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना काही अधिकार होते, जसे की ते जमीन गहाण ठेवू शकत होते, जमीन विकू शकत होते किंवा जमीन हस्तांतरणसुद्धा करू शकत होते किंवा किरायानेसुद्धा ते देऊ शकत होते. हे अधिकार त्यांना होते. रयतवारी पद्धतीमध्ये ब्रिटिश आणि शेतकरी यांचा थेट संबंध होता. कायमधारा पद्धतीमध्ये शेतकरी व ब्रिटिश यांचा थेट संबंध नव्हता. हा पॉईंट इथं लक्षात ठेवण्यासारखा आहे, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, परीक्षाभिमुख पॉईंट आहे. महाराष्ट्रातली रयतवारी 1823मध्ये ब्रिटिश अधिकारी प्रिंगले यांची असिस्टंट रेव्हेन्यू कलेक्टर म्हणून नियुक्ती झाली. त्यांनी 1824 ते 1828मध्ये जमिनीचे सर्वेक्षण केले. रयतवारी पद्धतीचे काही दुष्परिणाम आहेत. या पद्धतीमुळे जमीन गहाण ठेवणे, विकणे इत्यादी समस्या समोर आल्या, त्यामुळे जमिनीचे विभाजन झाले. ही सर्वात मोठा दुष्परिणाम आहे रयतवारी पद्धती. यानंतर आपण बघणार आहोत महालवारी पद्धत. महालवारी पद्धतीची सुरुवात 1822मध्ये होल्ड मॅकेन्झी यांनी केली. महालवारी पद्धत उत्तर प्रदेश, आग्रा, अवध आणि पंजाब या प्रदेशात सुरू करण्यात आली. महालवारी पद्धतीमध्ये भूमिकर शेतकऱ्यांपासून नाही तर संपूर्ण गावापासून किंवा महालापासून ठरवल्याप्रमाणे घेतला जात असे. महालवारी पद्धतीमध्ये भूमीवर संपूर्ण गावाचा अधिकार होता, ज्याला हिस्सेदाराचा समूह असे म्हणतात.
महालवारी पद्धतीमध्ये कर वसुलीचे काम लंबरदारकडे असे. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, यावर एक प्रश्न आलेला आहे कंबाईन पूर्वमध्ये. मौजेवारी पद्धत. माउंट एल्फिन्स्टन्स यांनी कॉर्नवॉलिस व थॉमस मनरो यांच्या कायमधारा व रयतवारी पद्धती नाकारल्या व मौजेवारी पद्धत सुरू केली. ही सुद्धा एक पद्धत आहे जमीन सुधारणा कायद्यामधली. हीच ती नोट्स आहे ज्या नोट्समधून मी तुमच्यापर्यंत डाटा पोहोचवत असतो, तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. माझ्याकडे ह्या सर्व विषयाच्या नोट्स आहेत, इतिहास, भूगोल, राज्यघटना वगैरे सर्व विषय यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. सर्व सिंपल भाषेमध्ये तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचतील. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा जो चार्ट दिलेला आहे हा चार्ट तुम्ही व्यवस्थित समजावून घ्या, यामध्ये सर्व तुम्हाला लक्षात येऊन जाईल.
बघा, यामध्ये आहे पहिली कायमधारा पद्धत जी आपण बघितलेली आहे, दुसरी आहे रयतवारी पद्धत, तिसरी आहे महालवारी पद्धत. कधीची आहे कायमधारा पद्धत? 1793, रयतवारी पद्धत 1820, महालवारी पद्धत 1800, मला वाटते ते 22ची आहे, ती 20ची झालेली आहे. ओके, ठीक आहे. कुठले प्रांत आहेत तर कायमधारा पद्धत बंगाल, बिहार आणि ओरिसा, बनारस, उत्तर कर्नाटक या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. रयतवारी पद्धत ही मुंबई, मद्रास आणि आसाम या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. महालवारी पद्धत ही पंजाब, आग्रा, अवध आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. ओके, त्यानंतर किती प्रमाणात, तर ही ओके 19% प्रमाणात कायमधारा पद्धत, 51% प्रमाणात रयतवारी पद्धत आणि 30% प्रमाणात ही महालवारी पद्धत आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर कायमधारा पद्धत कुणी सुरू केली तर कॉर्नवॉलिस यांनी ही पद्धत सुरू केलेली आहे. अधिकारी कुठले आहेत तर कॉर्नवॉलिस. कायमधारा पद्धतीचे अधिकारी कॉर्नवॉलिस, रयतवारी पद्धतीचे अधिकारी थॉमस मनरो, महालवारीचे होल्ड मॅकेन्झी असा तो विषय आहे. कॉर्नवॉलिस आणि जॉन शोअर यांनी मिळून कायमधारा पद्धत सुरू केली 1793मध्ये. रयतवारी पद्धत थॉमस मनरो आणि एल्फिन्स्टन्स यांनी सुरू केली 1820मध्ये. महालवारी पद्धत होल्ड मॅकेन्झी यांनी सुरू केली 1822मध्ये. ओके, त्यानंतर महसूल वाटप कशा प्रकारे होता हा एक महत्त्वाचा इथं महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये शासन, जमीनदार आणि शेतकरी, शासन म्हणजे ब्रिटिश, जमीनदार आणि शेतकरी यांच्यामध्ये जमीनदार हे होते, इथं लक्षात घ्या. या ठिकाणी जमीनदार हे मध्यस्थी होते. ब्रिटिश, जमीनदार आणि शेतकरी हे कायमधारा पद्धतीमध्ये. रयतवारी पद्धतीमध्ये डायरेक्ट संबंध होता ब्रिटिशांचा आणि शेतकऱ्यांचा, आणि महालवारीमध्ये सुद्धा ब्रिटिशांचा आणि डायरेक्ट गाव किंवा महलाचा संबंध होता. अशा ह्या तीन पद्धती आहेत. मौजेवारीसुद्धा एक आहे त्यामध्ये, तीसुद्धा आपण बघितलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. कायमधारा, रयतवारी आणि महालवारी हा जो चार्ट आहे हा चार्ट तुमच्या लक्षात असायला पाहिजे. हे अधिकारी महत्त्वाचे आहेत.
तीनही अधिकारी. महालवारीसाठी होल्ड मॅकेन्झी, रयतवारीसाठी थॉमस मनरो, कायमधारासाठी कॉर्नवॉलिस. या महत्त्वाच्या विषय आहेत आणि हा प्रश्न कंबाईनमध्ये असतो पूर्वमध्ये, हे लक्षात ठेवा. कुठल्या पद्धतीमध्ये डायरेक्ट शासनाचा, ब्रिटिशांचा आणि शेतकऱ्याचा संबंध येत होता तर तो रयतवारीमध्ये येत होता. आणि मध्यस्थी जमीनदार कुठल्या पद्धतीमध्ये होते तर ते कायमधारा पद्धतीमध्ये होते. असे प्रश्न असतात. बाकी सर्व नोट्स ही सिम्पल आहे, तुम्हाला समजावून सांगण्याची काही गरज नाही. या पुढचा जो विषय आहे तो आपण बघणार आहोत, खालसा पद्धत वगैरे यामध्ये बघणार आहोत. तैनाती फौज, खालसा पद्धत, त्यानंतर असहकार आंदोलन, चंपारण्य, खेडा सत्याग्रह असेल, असहयोग आंदोलन असेल, रोलेट ॲक्ट असेल, हे सर्वांचे अशाच प्रकारे मी व्हिडिओ अपलोड करत राहील. शॉर्टमध्ये व्हिडिओ अपलोड करत राहील, कारण की जास्त पुस्तकं किंवा नोट्स वाचल्यानंतर थोडं कन्फ्युजन वाढतं. त्या कारणामुळे शॉर्ट नोट्स जर असल्या तर ते आपल्याला थोडं सोपी जातं अभ्यास करण्यासाठी. धन्यवाद. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या जे मित्र स्पर्धा परीक्षा देत असतील त्या विद्यार्थ्यांसाठी. खूप शॉर्टमध्ये नोट्स आहेत या चॅनलवर. हेच व्हिडिओ नाही तर या मागचेसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला.